तुम्ही किती जागा मागता आता विधानसभेमध्ये?
आमच्या कालच्या 29 ऑगस्टला अकोल्याला आमचा 21वा वर्धापन दिन झाला. त्यात आमच्या राज्याच्या अध्यक्षांनी डिक्लेअर केलं की आम्ही 288 जागा उभा करतोय.
अच्छा, तुम्ही महायुतीमध्ये लढणार नाही?
200. आता काय आपली आपली तयारी केली पाहिजे ना आधी. महायुतीवर आम्ही आहे का नाही तीच आम्हाला माहीत नाही <laughs> विशेष म्हणजे. त्यामुळं आपली आपली तयारी केल्याशिवाय, मूल रडल्याशिवाय आई त्याला दूध पाजायला घेत नाही. आणि आपण किती दिवस कोणाजवळ एखाद्या आश्रयाखाली राहायचं? आपली आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कोणाचंही सरकार असू द्या, वैयक्तिक त्याची आई, बहीण, मुलगा वगैरे असं चूक होत असेल, माणूस असतो, पण त्याला एवढं आपण हे करण्यात अर्थ नाही. मी बावनकुळेंची बाजू घेतोय असं मुळीच नाही. जर तो दोषी असेल तर त्याला FIR झालं पाहिजे, त्याच्यावर संबंधित झालं पाहिजे. पण एखाद्याला आपण हायलाईट करणं योग्य नाही. कोणाचंही सरकार असू द्या, म्हणजे महायुतीचं असू द्या किंवा BJPचं असू द्या. आता उद्धव साहेबाच्या घरात काय घडलं तर आपण लगेच ती राजकीय हिस्सा करू नये. पवार साहेबाच्या घरात काय घडलं का राजकीय त्याचं इव्हेंट बनवण्याची काही गरज नाही असं मला वाटतंय. आणि ठीक आहे, ते घडलं असेल, झालं असेल, नाही असं नाही, पण त्याचा एवढा राजकीय उहापोह करू नये या मताचा राष्ट्रीय समाज पक्ष आहे.